लोकसभा आणि विधानसभेच्या वेळेस सर्व लाडक्या बहिणींनी रक्ताचं पाणी करून आदरणीय नरेंद्र व्हावेत अशी इच्छा व्यक्त केली वेळेस आमच्या सगळ्या बाधित बहिणींनी देव पाण्यात ठेवले कारण देवा मुख्यमंत्री करायचं होत आणि आज देवा भाऊ या लाडक्या बहिणींच्या घरावरती कॉरिडॉरचं संकट तुम्हाला पवित्र हातांनी मतदान केलेलं आहे आमच्याकडे कुठलीही गोष्ट अशी नाहीये आम्ही फक्त क्षमा पाहिलं आमची एकच इच्छा आहे एक की देवाभाऊंनी आमचं म्हणणं ऐकून घेतलं पाहिजे फक्त महिलांची एक आम्हाला भेट हवी आहे सर्व महिला आम्ही तुम्हाला भेटू इच्छित आहे मधल्या आज, आज आम्ही रक्ताचा टिळा लावून माननीय नर जी मोदी देवेंद्रजी फडणवीस एकनाथरावजी शिंदे आणि अजितदादा पवार यांना रक्ताचा टिळा लावून ओवाळणी केलेली आहे एकच मागणी आहे की कॉरिडॉर रद्द झाला पाहिजे ज्याची आवश्यकता नाही आणि विकासाला आमचा विरोध नाहीये तुम्ही पंढरपूरच्या पंचक्रोशी पाहिजे तेवढा विकास करा आज महिलांची त्या घराशी अटॅचमेंट श्रद्धा परंपरा रूढी यांचा सर्वनाश करू नका अशी आमची लाडक्या बहिणींच्या कडनं प्रचंड प्रमाणात मागणी आहे राखी ले कुछा कल का। राखी ही नो नो आपण तयार केलेली आहे आणि आपण ही नरेंद्र मोदी आणि देवेंद्रजी फडणवीस यांना आपण पाठवतोय आणि मला निश्चित खात्री आहे की देवेंद्र फडणवीस हे अतिशय कुटुंब झाला आहे आणि सर्व लाडक्या बहिणींचे भाऊ आहेत आम्हाला निश्चितपणे ते न्याय देतील आणि हा कॉरिडॉर बंद करतो देवेंद्र फडणवीस एका मुलाखतीत सांगितलंय माझ्या घरात